नमस्कार, आपणा सर्वांचं आपल्या या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत. आज आपण पाहूयात बालिका दिन क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त सहज सोपे भाषण. भारतीय स्त्रियांना शिक्षणाची कवाडे खुली करून देणाऱ्या भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका, भारतीय शिक्षणाची गंगोत्री क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना त्रिवार अभिनंदन. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, गुरुजनवर्ग व माझ्या बालमित्रांनो, आज 3 जानेवारी म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती. आज मी आपणास सावित्रीबाई फुले यांच्याविषयी माहिती सांगणार आहे, ती तुम्ही शांतपणे ऐकावी ही माझी विनंती. असे म्हटले जाते की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो. अगदी त्याच पद्धतीने क्रांतिसूर्य समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांना त्यांच्या महान कार्यात साथ दिली ती त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांनी. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या स्त्री शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या ठिकाणी झाला. सावित्रीबाई यांचा विवाह वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्यावेळी त्या पूर्णपणे निरक्षर होत्या. विवाहानंतर महात्मा फुले यांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले व तिथूनच स्त्री शिक्षणाचा पाया रचला गेला. आज प्रत्येक क्षेत्रात स्त्रिया या पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करताना दिसतात. आज कोणत्याच ठिकाणी स्त्रिया कमी नाहीत आणि याचे सर्व श्रेय जाते ते म्हणजे केवळ आणि केवळ सावित्रीबाई फुले यांना. पूर्वीच्या काळी मुलींना शिकण्यास परवानगी नव्हती. मुलींना चूल आणि मूल हेच काम त्या काळी स्त्रियांना होते. स्त्रियांना अगदी घराबाहेर पडण्यास ही परवानगी नव्हती. अशा कठीण प्रसंगी मुलींना शिक्षण मिळावं म्हणून 1 जानेवारी 1848 रोजी मुलींसाठीची पहिली शाळा पुणे जिल्ह्यातील भिडेवाडा या ठिकाणी सुरू केली. मुलींना शिकण्यासाठी महात्मा फुले यांनी सर्वप्रथम सावित्रीबाई यांना शिक्षित केले.
सावित्रीबाई स्वतः मुलींना शिकवत. या सर्व गोष्टी त्यावेळी समाजाला मान्य नव्हत्या. त्या शाळेत जात असताना लोक त्यांच्या अंगावर शेण टाकत, दगड मारत, कचरा फेकत, त्यांना अपमानित करत. लोकांनी कितीही विरोध केला तरी महात्मा फुले व सावित्रीबाई फुले हे मागे हटले नाहीत. त्यांनी आपले स्त्री शिक्षणाचे कार्य अखंडपणे सुरू ठेवले. सावित्रीबाईंनी स्त्री शिक्षणासाठी आपले आयुष्य पणाला लावले. सावित्रीबाई यांनी स्त्री शिक्षणासाठी खूप कष्ट घेतले, खूप त्रास सहन केला. प्रथम शाळेत समाजाला घाबरून खूप कमी मुले शाळेत येत असत, परंतु हळूहळू त्यांच्या शाळेत मुलींची संख्या वाढू लागली व इथूनच स्त्री शिक्षणाची क्रांती झाली. वर्णवर्चस्व, अस्पृश्यता, अज्ञान, अंधश्रद्धा, अनिष्ट रूढी यांनी ग्रासलेल्या समाजात त्यांनी स्त्रियांसाठी ज्ञानज्योत पेटवली. अशा या थोर समाजसेविकेचा मृत्यू देखील समाजसेवा करत असतानाच झाला. सन 1897 साली पुण्यामध्ये आलेल्या प्लेगच्या साथीत प्लेगच्या रोग्यांची सेवा करतानाच दुर्दैवाने त्यांना प्लेगची लागण झाली आणि 10 मार्च 1897 रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अशा या थोर महान व्यक्तिमत्वास माझे कोटी कोटी प्रणाम. सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.